नमस्कार, आपण पाहत आहात B J N live news.
एकत्रित आयुष्यमान भारत आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचे आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार. महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या एकत्रित महात्मा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे काम करणारे आरोग्य मित्र यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे महाराष्ट्रातील आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार असल्याची माहिती डॉक्टर डी एल कराड यांनी दिली. सी I T U संलग्न असलेल्या आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेने दिनांक अठरा जानेवारी रोजी महाराष्ट्रभर बेमुदत काम बंद आंदोलनाचे पत्र प्रसारित केले होते. आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे नाशिक येथील सिटी भवनात एक दिवसीय अधिवेशन पार पडले. या अधिवेशनामध्ये आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तसेच या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे नूतन आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर आणि राज्य आरोग्य हमी सोसायटी यांना दिले होते. पी यू एल पी कायद्याच्या कलम चोवीस एक मधील तरतुदीनुसार बारा फेब्रुवारीपासून राज्यातील सर्व जिल्ह्यातील आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी दिली. आरोग्य मित्रांच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. आरोग्य मित्रांना किमान वेतन कायद्यानुसार सव्वीस हजार रुपये आणि महागाई भत्ता मिळावा. आरोग्य मित्रांना दरवर्षी दहा टक्के पगारवाढ देण्यात यावी. आरोग्य मित्रांना पेट्रोल अलाउन्स देण्यात यावा. तसेच त्यांना कायदेशीर रजा देण्यात यावी. तसेच त्यांच्या बदलीचे जे काही धोरण आहे ते रद्द करावे. आरोग्य मित्र रमेश पंडित बसने आणि गणेश अशोक शिंदे यांना पुन्हा कामावर रुजू करून घ्यावे आणि आरोग्य मित्रांना सहाय्य संस्थेने पाच वर्षापेक्षा जास्त नोकरी होऊ नये असे उपदान दिले नाही ते देण्यात यावे, अशा विविध मागण्यासह त्यांचं हे निवेदन आहे.
बावीस दो बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी आम्ही बुलढाणा जिल्हा येथे आरोग्यमित्र संघटना सीटू संलग्न अ, निवेदन देण्यासाठी अ, दो बा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बंदचं निवेदन देण्यासाठी डिस्ट्रिक्ट ऑफिसला आले असता डिस्ट्रिक्ट ऑफिसने आमचं निवेदन स्वीकारलेलं नाही आहे आणि आम्ही जे कलेक्टर ऑफिस, अ, त्यानंतर अ, कामगार भवन, एस पी ऑफिस या ठिकाणी निवेदन अ, सुपूर्द केलेले आहे आणि तिथली आम्हाला पोचपावतीसुद्धा मिळालेली आहे. अ, सर्व आरोग्यमित्रांची मागणी आहे की आमचा पगार हा किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला मिळावा, यासाठी ह्या बंदचा अ, संप करण्यात येणार आहे. पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर अ, याची मागणी अ, होत आहे. आमच्या मागण्या न झाल्या आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही अ, हे निवेदन करणार.
कधीपासून संपावर जाणार आहे आपण?
आम्ही दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर संप काम बंद आंदोलन करणार आहोत.
ओके. रोड म्हटल्यानंतर.
संजय भाऊ चालतंय ना? हो.
आम्ही सर्व आरोग्य मित्र अ, जिल्हा कार्यालयावर जमलो आहोत. आम्ही अ, स- अ, काम बंद ची अ, निवेदन घेऊन इथं आलेलो होतो अ, जिल्हा ऑफिसवर. अ, कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही हे निवेदन दिलं होतं, त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि रिसिप्ट पण दिली आम्हाला, पण अ, जिल्हा कार्यालयावर काही रिसिप्ट मिळाली नाही. आमच्या मागण्या फक्त एवढ्याच आहेत की आम्हाला अम, किमान अ, वेतन अ, मिळावं आणि अम, ह्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर बा बारा फेब्रुवारी पास दोन हजार पंचवीसपासून आम्ही काम बंद करणार आहे महाराष्ट्र.
आ, निवेदन का नाही घेत म्हणून काय कारण सांगितलं त्यांनी
अ, वरच्या
ऑफिसमध्ये?
वर अ, त्यांनी अ, निवेदन घेण्यामागचं कारण, न घेण्यामागचं कारण हे सांगितलं की अ, वरतून जसं त्यांना ऑर्डर नाही येत, अ, हे नाही आहेत, तसं ना न घेण्यास सांगितलेलं आहे त्यामुळे.
सांगितलं नाही.
ओके, ठीक.